आणि बातमी आहे पुण्यातनं आणि घटस्फोटाचं एक विचित्र प्रकरण इथे समोर आलंय. पुण्यातील एका पतीनं पत्नीला घटस्फोट देण्यासाठी एक विचित्र अट घातली. घटस्फोट हवा असेल तर गिफ्ट म्हणून दिलेला आफ्रिकन पोपट परत दे तरच घटस्फोट देईन असं या पतीनं कौटुंबिक न्यायालयात सांगितलंय. 2019मध्ये या दोघांचं लग्न झालं होतं, मात्र त्यांच्यात मतभेद असल्यानंच दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. प्रकरण कौटुंबिक कोर्टात गेलं, त्यानंतर घटस्फोट देण्यासाठीच पतीनं ही विचित्र अट घातली. सुरुवातीला पत्नी पोपट देण्यास तयार नव्हती, शेवटी तिनं पोपट परत करण्याचं मान्य केलं आणि त्यानंतरच घटस्फोटाचं हे प्रकरण मंजूर झालं.
पती ह्या निर्णयावरती ठाम होते की त्यांनी जो आफ्रिकन Grey parrot पत्नीला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता तो त्यांना परत पाहिजे आणि पत्नी ते परत देण्यास तयार नव्हत्या. त्यानंतर समुपदेशन होऊन पत्नीने सदर घटस्फोटात Grey parrot परत देण्याचे मान्य केले आणि मग त्यानंतर हा घटस्फोट मंजूर करण्यात आला.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.